फडणवीस साहेब दरवेळेला नवा मुद्दा काढतात आणि चर्चेची हुल उडवून देतात बक्सच्या जमिनीमध्ये घोटाळा झाला आहे की नाही झाला आहे हे अभ्यासारखी स्पष्ट होईलच पण तुर्तास फडणवीस साहेब स्वतःकडची चर्चा दुसरीकडे लोटून द्यायचा प्रयत्न करत आहेत आणि चर्चा ही जोरात आहे की भाजपच्या अंतर्गत आघाडीतले सगळे लोक मिळून फडणवीसांना महाराष्ट्राच्या बाहेर कसं काढून देता येईल याचा जास्त प्रयत्न करतायत मला वाटतं हा जास्त आवाहन केलंय की हिंदू खत्रे मे पण असं जर विश्व हिंदू परिषदेचं म्हणणं असेल की हिंदू खत्रे मे आहे याचा अर्थ असा आहे की गेल्या दहा वर्षात मोदीजींनी हिंदूंसाठी काहीच केलं नाही याचा स्पष्ट अर्थ आहे की याच्यापेक्षा चांगली अवस्था ही दहा वर्षाच्या आधी जेव्हा काँग्रेसची आणि इतर सरकार होती तेव्हा जास्त चांगली अवस्था होती हा योजनेचा हप्ता जर पाहिजे असेल तर आमच्या उमेदवारांचा मतदान करा असं एक्झॅक्टली आम्ही हेच म्हणतोय ना की त्यांना बहिणींशी काहीच देणं घेणं नाहीये त्यांना जर बहिणींशी देणं घेणं असतं तर अंगणवाडी आशा वर्कर किंवा जिल्हा परिषदेच्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये काम करणाऱ्या परिचारिका विनाअनुदानित मध्ये काम करणाऱ्या शिक्षिका या सगळ्या सुद्धा त्यांच्या बहिणीच होत्या ना मग त्या बहिणींचे हक्काचे पगार कुठे दिले मुळात त्यांना त्यांची योजना ही लाडकी बहीण नाही लाडकी खुर्ची योजना आहे आणि लाडक्या खुर्चीसाठी चालले चाललेत हे सगळे प्रयत्न कोण कोण ते मी बाबा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता ठरवावा किंवा न ठरवावा हा सर्वथा विषय महाविकास आघाडीच्या नेत्यांचा विषय आहे पक्षश्रेष्ठींचा विषय आहे त्यावर मला असं वाटतं की आम्ही बोलून काही म्हणजे बोलणं उचित नसणार आहे यामध्ये काँग्रेसचे नेते सन्मान्य राहुल गांधीजी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय पवारसाहेब असतील किंवा आमचे सन्मान्य पक्षप्रमुख असतील हे तीन नेते एकत्र बसून ठरवतील ना आणि ते ठरवतील त्यावेळेला अधिकृतरित्या आपल्यापर्यंत पोहोचवतील